अबे झबरू मारत्या, कसं करता म्हणलं ह्या वर्षी? ह्या वर्षी म्हणलं बिना लग्नाची राहता का हो? अबे टकल्या, आमचा काय विचार करू राहिला बे तू? पहिले तू आता विचार कर. हा, तुला कोण पोरगी देते बे? हा, वर तर म्हणलं केस नाही आहे लेकाले ना, आम्हाला सांगू राहिला ज्ञान. आमचं सोड, आम्ही नाही करत म्हणलं लग्न, कुवारेच राहणार आहे आम्ही. का टकल्या, झबरू म्हणून राहिला ते गोष्ट बरोबर आहे. आम्हाला नाही भेटली तरी चालते ना, आता आम्हाला लग्न नाही करायचं आहे. पण तू सांग म्हणलं, तू या विचार कोण करू राहिलाय? हा, तू कर ना बे लग्न, तू कर ना लग्न, लग्न लग्न करू राहिले लेका टकल्या.
देवलाल भाऊ, मी काय म्हणतो, आपल्याला चार पाच म्हशी घ्यायच्या होत्या म्हटलं, तर हाय का म्हणलं तुझ्या लक्षात आहे का म्हणलं कोणता माणूस का म्हशी विकणार आहे म्हणून, हाय का? शांताराम भाऊ, लक्षात तर तेवढं आहे नाही, पण मी 2 दिवसा पहिलं बैल बाजारात गेलो होतो, तर एक माणूस मला भेटला होता. तो मला विचारे का तुमच्या इकडे जर एखादी बुवा गिऱ्हाईक भेटून बुवा म्हशी घेणारा तर सांगा म्हणे मला. पण साला मला त्याचं गाव नाही माहीत कोणतं होतं, त्याचं गाव त्याला कोणतं तरी सांगितलं, मला नाव नाही आठवू राहिलं आता. देवलाल भाऊ, थोडसा म्हणलं दिमागावर जोर टाक, पाय म्हणलं त्या माणसानं कोणत्या गावाचं नाव सांगितलं तर. हा, मला म्हशी घ्यायच्या म्हणलं चार पाच, पाय पाय, हा दिमागावर जोर टाकून पाय म्हणलं कोणत्या गावाचं नाव होतं. आलं म्हणलं शांताराम भाऊ लक्षात, ते आपल्या गावावरून म्हणलं 20 किलोमीटर दूर अंतरावर एक लोण म्हणून गाव आहे, हा तिथंच माणूस आहे म्हणलं तो. पण देवलाल भाऊ, तुला म्हशी की पाहिल्या का म्हणलं त्या माणसा बच्चा, चांगल्या आहे का म्हशी? हा, दुधाच्या पाहिजे आपल्याला म्हशी, आहे का दुधाच्या म्हशी? आता तेवढं कोण पाहिजे म्हटलं शांताराम भाऊ, त्यानं 2 म्हशी विकायला आणल्या होत्या बाजारामध्ये. आता त्याच्यापाशी दुधाच्या म्हशी आहे काय आहे आता मला काय माहीत. तो म्हणे गिऱ्हाईक असन तर सांगा म्हणे, म्हणून आता तू विचारू राहिला म्हणून सांगू राहिलो बुवा. त्या माणसापाशी म्हशी आहे विका दोघती, तुला पाहिजे असेल तर चाल म्हटलं जाऊ. ठीक आहे मग तसं करू, आज जाऊनच पाहू म्हणलं त्याच्या गावले लोणवणीले, हा ना पाहूनच घेऊ म्हणलं म्हशी कशी आहे तर. जर दुधाच्या असन चांगल्या जर म्हशी असन आपल्या बच्च्या तर घेऊन घेऊ म्हणलं 4-5 म्हशी. अगं पण शांताराम भाऊ, आता म्हशीची कोणती गरज आहे तुले? हा, म्हशी कायले पाहिजे? तू गाई घेतल्या होत्या त्याही विकल्या, बकऱ्या घेतल्या होत्या त्याही विकल्या, मग आता अजून म्हणलं तो पुन्हा अजून म्हशी घेऊ राहिलाय. अहो सरपंच साहेब, गोष्ट तुमची बरोबर आहे, पण आता माझ्या घरचा बुडा म्हणे हे कास्तकारी करून बी काही फायदा आहे नाही म्हणे, सगळं म्हणे मालाला भाव राहत नाही काही नाही, त्याच्यापेक्षा तू त्या शेतीसोबत म्हणे एक जोडधंदा पाय म्हणे, न म्हशीच घेऊन घे म्हणे 4-5. शांताराम भाऊ, गोष्ट की 100% तुझी बरोबर आहे, शेती करून बी काही आपल्या हातात काही येऊन राहिलं नाही आहे. हा काय म्हणलं पाण्या पावसानं सगळं पीक पाणी म्हणलं सगळं नुकसान दुष्काळ उरू राहिलं आहे. काय भेटते म्हणलं 3000 3500 रुपये क्विंटल सोयाबीन आहे, ते बी सोयाबीन होत नाही म्हणलं वावराईत, कापूस होते काय होते काही खरं नाही आहे, जगाव तर जगाव कसं. मग हे जोडधंदा बरं ना, हो घेऊन घे म्हणलं 4-5 म्हशी. पाहतो माया विचार ठेवसा आहे, पाहतो म्हणलं मी बी. हो, घेऊन नाही घेत तर का आता? हा आता बुड्यानं काढूनच घेतलाय ना म्हशी घेस म्हणते तर घेऊन घेतो म्हणलं म्हशी 4-5 का 5-6 आणून घेतो ना. अगा पण शांताराम भाऊ, त्या म्हशी म्हणलं चारण कोण? तू स्वतः चारशील का म्हणलं त्या म्हशी? कोणी म्हणलं तू गायकी फायकी म्हणलं रोजदार ठेवशील त्या म्हशी चाराले? हो म्हणलं सरपंच साहेब, जो भेटला त्याला लावून देऊ म्हणलं त्या म्हशी चाराले, नाही तर म्हणलं झबरू आहेच आपला माणूस, त्याला देऊन देऊ म्हणलं म्हशी चाराले.
शांताराम भाऊ, ते जबरेल वेबरेल कुठं जमते का त्या म्हशी फशी चारणं? तो त्याच्या बकऱ्यानी म्हणलं चाराले का स्वयंपाक कर म्हणलं त्या बुड्यासाठी, का म्हणलं तू याला म्हशीनी, त्याच्यात नाही जमत ते, दुसराच पाहा लागते तुले. देवलाल भाऊ, ते नंतरची नंतर भाऊ म्हणलं, कोणता रोजदार सांगायचा म्हशी चाराले तर, पहिले म्हशी तर येऊ दे घरी, पहिले चालतं त्या म्हणलं लोणावली गावले. हा, मला पसंत आल्या त्या म्हशी तर घेऊ, नाही तर म्हणलं नंतर पाहू म्हणलं काय करायचं आहे तर, पहिले चालतं. चाल म्हणजे काय आता असंच काय उठलं सुटलं, आंघोळ करतो, जेवण खाऊन करतो, कपडे वपडे घाला लागन. हा, तूही आंघोळ वांघोळ जेवण खाऊन कर न निघू म्हणलं सोबत मग 11 वाजता. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, तर मी एक काम करतो, आंघोळ वांघोळ करतो मी बी, तूही कर आंघोळ वांघोळ जेवण खाऊन, तर येतो म्हणलं मी तुझ्या घराकडे मग एखादी घंट्यात. ठीक आहे, चाल मग. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, पण पैसे वैसे घेऊन घेतो आठवणी ना. जर म्हशी जर पसंत आल्या तर पैसे देऊन म्हशी घेऊन येऊ म्हणलं, नाही तर पैसे घेशीनच नाही. आता देवलाल भाऊ, आता म्हशी घ्यायची आहे म्हणलं तर बिना पैशानं जाईन का माणूस? घेऊन घे ना म्हणलं पैसे. तर आपल्याला समजा पाच एक म्हशी जर लागल्या समजा, तर किंमत काय ठेवून म्हणलं तो माणूस? आता किंमत काय आहे ते आपण इथं काही सांगू शकत नाही. चुपचाप तू एक काम करतो, 1-1.5 लाख रुपये घेऊन घे सोबत, राव म्हणलं आपल्यासोबत, उरले तर वापस आणता येते. ठीक आहे, तसं करतो मग. 1-1.5 लाखपेक्षा म्हणलं 2 लाख डायरेक्ट डायरेक्ट म्हणलं बंदी बंदी 2 लाख घेऊन घेतो. हा, आपल्याला जेवढ्या म्हशी येईन म्हणलं त्या 2 लाखामध्ये तेवढ्या म्हशी आणून घेऊ पसंत आल्या तर. ठीक आहे मग, चाल चाल, लवकर तयारी वायरी कर ना, माझ्या घराकडे येऊन जातो, चाल. झालं का हो सकू, स्वयंपाक झाला का? दे बरं लवकर जेवण वाढ बरं.
म्हणलं 5 मिनिट, ते पोळ्या टाकू राहिले सुनबाई.
अहो, इथं 9:30 वाजून गेली, हा, अजून इथं पोळ्या व्हायचा पत्ता नाही. लोक म्हणलं जेवण खाऊन करून वावरात चालले, कामोकामी चालले, आणि ते म्हणलं पोळ्याच व्हायचा पत्ता नाही अजून. कवा होईन?
तो मायावाला राज आहे का इथं आता? हा, त्या सुनबाईचा राज आहे ना, तिले विचारा पोळ्या झाल्या का नाही झाल्या म्हणून. मला कायले विचारायले तुम्ही?
ठीक आहे, ठीक आहे. तुले तर जेव्हा तेव्हा सुनबाई, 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 तिच्याच मागे भिडूशा वाटते. आणि शांताराम कुठं आहे?
शांताराम का गेला एका घंट्यापासून, कुठं गेला ना कुठं नाही तर गावातून येतो म्हणे, आलाच नाही अजून.
कुठं गेला होता बे? बा, गावामध्ये कुठं जाणार आहे सांगा? ते काम धंदे पाहशीन का गावातच फिरत राहशील बे? ते वावरात ते काम धंदे राहिले आले का? चेना पेराचा आहे, ते गहू पेराचा आहे, लोकांचे म्हणलं ते कटान पाणी म्हणलं ते क्लिअर होऊ राहिले, गहू पेरू राहिले, तू म्हणलं ते गावामध्येच फिरू राहिलाय. हो आबा, आता गावामध्ये फिरू राहिलो म्हणजे ते कटानच म्हणलं क्लिअर झालं नाही ना. हा, मजूर भेटून नाही राहिला म्हणलं ते कचपट वेचाले, मग ते कटानच क्लिअर नाही आहे तर ते गहून चेना पेरून काही फायदा आहे का? तर मजूर का म्हणलं तुझ्या घरचा होय, तर तुझ्या घरी म्हणलं ते काय मजूर येणार आहे, तुला पाहायला जायला लागेल ना मजूर, कसपट वेचायला सांगाले. आता ते मजुराच्याच घराकडे गेलो तुम्ही पहिलं, काय करू आता, यूस नाही राहिले आहे तर. हा, 250 रुपये रोज म्हणून राहिले आहे ते मजूर, 250 रुपये. 250 रुपये रोज? हा, काय हो म्हणा, 250? 250 देणं परवडते का म्हणा तुम्हाला? 200 रुपये द्या आणि या म्हणा, नाही जा तिकडे म्हणा सरकत. आबा, आता सगळे गाववालेच 250 रुपये देऊ राहिले आहे ना, मग आपल्याला द्यास लागेल ना. बे, त्या मजूर 250-250 रुपये देण्यापेक्षा आपण चौघ जण म्हणलं, हा, ते कचपट वेचून टाकू म्हणलं वावरातलं. ठीक आहे, तू आहे, मी आहे, सकू आहे म्हणलं, न सुनबाई आहे, हा, आपणच म्हणलं घरचे वेचून टाकू कचपट.
ओ आबा, तुमच्यानं जमते का हो ते कसपट वेचणं? हा, आईनं जमन का म्हणलं आता कसपट वेचणं? आता मी ना ठीक आहे शांती, मी आम्ही दोघं चालले जाईन कसपट वेचाले, तुमच्यानं जमन का तिथं?
बे आमच्या सोडणं बे, आमचा काय विचार करू राहिलाय तू? हा, तू तुया विचार कर ना बे, तुया जमते का म्हणून. हा, आमचा विचार नको करू तू. चुपचाप म्हणलं ते जेवण खाऊन कर ना, चाल म्हणलं लवकर. आज सगळे सगळे म्हणलं वावरात कसपट वेचाले.
आबा आजचे दिवस म्हणलं ते वावरातलं ते कसपट पाणी राहू द्या. हा, आपण म्हणलं ते उद्या यायचं बसू. आज मी चाललो म्हणलं म्हशी पाहिले तर देवलाल भाऊ सांगत. हा, देवलाल भाऊ म्हणे त्या येना पुरले म्हणे म्हशी आहे म्हणे एका माणसापाशी, तर येऊन जातो म्हणलं पाहून, जर पसंत आल्या तर घेऊन येतो म्हणलं 4-5 म्हशी. हा, तुम्हीच तर म्हणे वावराले म्हणे एका शेती करायला म्हणे जोडधंदा पाहिजे म्हणून, तर आणून घेतो म्हणलं म्हशी पाचक.
ठीक आहे तर तसं कर मग. हा, पण म्हशी जर चांगल्या वाटन तुले पसंत येईन तेव्हाच आणजो, नाही तर म्हशी घेऊन येऊन जाशील, त्या म्हशी मारक्या फुरक्याच राहीन. ठीक आहे, त्या सुनबाईले सकुले यायले बांधता आल्या पाहिजे त्या म्हशी, नाही तर करशील का मारक्या मुरक्याच म्हशी घेऊन येशील.
अरे नाही आणत ना मारक्या म्हशी, पुरी चौकशी करूनच म्हशी आणतो मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे.
ठीक आहे मग. मग केव्हा चालला? आता चालला का म्हणलं 11 वाजता चालला?
बस निघतो आता, आंघोळ वांघोळ जेवण खाऊन करतो. हा, पैसे घेतो म्हणलं एका थैल्यामध्ये 2 लाख रुपये. हा, निघून जातो म्हणलं.
बे ते 2 लाख रुपये बरोबर नाही तुले का? चोर चोट्टे म्हणलं जास्त राहते रस्ते ना, नाही तर करशील म्हणलं. हा, इकडल्या तिकडं म्हशी घ्यायला जाशील, तिकडून म्हणलं खाली हातानंच येशील.
बा मायापाशी कोणता चोट्टा येते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आंघोळ करायला जाऊ द्या मला, लवकर लवकर जायचं आहे मला. शांते, पाणी की तबला का म्हणलं, गरम झाला का पाणी?
हो झालं ना गरम. काहून काय झालं, आंघोळ करता का?
हो, आंघोळ नाही करत तर काय तर, जा लवकर ते पाणी टाक म्हणलं आंघोळ करायला, जा जा.
ना, पाणी टाकून तयारच आहे. हा चला.
देवलाल भाऊ झालं का का? हा झालं का नाही झालं म्हणलं जेवण खावण की आंघोळ पांघोळ झाली का? चाल मग लवकर आलो म्हणलं मी. बापा शांताराम भाऊ एवढ्या लवकर का का? हा आंघोळ की केली का म्हणलं, का तसाच म्हणलं बुरसला बारसला आला? देवलाल भाऊ तू का मॅड समजता का मले? आंघोळ केली, देवाची पूजापाती केली, जेवण केलं, बुड्यासोबत बोललो, चाललो म्हणलं म्हशी घ्याले, पैसे घेतले म्हटलं थैल्यामध्ये, ना आलो म्हणलं तुझ्या घराकडे. न तू म्हटलं आंघोळ आंघोळ जेवण खाऊन झालं का? मग आता आंघोळ झालीच होती, आता जेवायला बसतच होतो रे भाऊ, तर तेवढा तू यावाला आवाज आला. अरे देवलाल भाऊ तू केलं का म्हटलं आता म्हणलं अर्ध्या घंट्यापासून? हा आंघोळच केली का अर्ध्या घंट्यापासून? आंघोळ करायला तुला अर्धा घंटा लागते का काय?
का अर्धा घंटा आंघोळ करायला नाही लागत, ते माया घरी म्हणलं त्या काड्या खतम झाल्या होत्या, तर पाणी म्हणलं ते गॅसवर बोललो ना, हा त्याच्यानं वेळ झाला.
मग आता कसं करतो, आता जेवण करतो का म्हटलं मग पहिलं?
जाऊ दे ना, आता जाता जाता म्हणलं एखाद्या हॉटेलवर म्हणलं नाश्ता वास्ता करून घेईन. हा काय ताई आता टाइमपास करणं परवडते का मला?
तसं कर मग. हा नाश्ता काय का जेवणच करून घेऊ ना. हा पहिलं म्हशी तर पसंत येऊ दे मला, चाललं मग डायरेक्ट. हा आता काय थांबतं म्हणलं, हा घरात बी काही जाऊ नको तू अंदर, आता डायरेक्ट इकडल्या इकडे चाल.
अगा इकडल्या इकडे डायरेक्ट म्हणजे माझ्या घरी सांगा लागेल ना मला, बाय माझ्या घरच्या बुड्याले, त्या जगण्याले फेगण्याले, तिच्या आईले सांगा लागेल ना शांताराम भाऊ सोबत बुवा म्हशी घ्यायला चाललो म्हणून. इकडल्या इकडे गेलो तर का म्हणून गायब झाला म्हणून जगण्याचा बाप, मग मलाच पाहत बसन हे.
ठीक आहे जा म्हणलं, सांगून ये लवकर, टाइमपास काही करू नको. ठीक आहे जा लवकर जा.
हो शांताराम भाऊ जातो ना, 2 मिनिटातच येतो वापस.
या माय बीन अर्ध्या तासापासून आंघोळ झाली फक्त या देवलाल भाऊची. माय बीन तिथं जाता जाता वेळ नाही झाला पाहिजे म्हणलं, म्हशी भेटल्या पाहिजे चांगल्या. अजून म्हशी भेटते का नाही भेटत? चाल का शांताराम भाऊ, आलो म्हटलं, चाल. बापा आताच तर गेला का तू? सांगितलं का नाही सांगितलं का इथं कोणता गेला ना वापस आला का? गेलो रे बाबा, माझ्या घरचं बुडगं आंघोळ करायला गेला होता. मग जगण्याला सांगून दिलं डायरेक्ट कमी शांताराम भाऊ सोबत म्हशी घ्यायला चाललो म्हणून बुड्या बुड्याला सांगून देतो आपाली. हा ना तू या मायले सांगून देतो, मी जगण्याला सांगितलं आलो इकडं. चल चल आता टाइमपास काही करू नको, चल.
अबे झबरू मारत्या कसं करता म्हणलं ह्या वर्षी? ह्या वर्षी म्हणलं बिना लग्नाची राहता का हो? अबे टकल्या आमचा काय विचार करू राहिला बे तू? पहिले तू आता विचार कर. हा तुला कोण पोरगी देते बे? हा वर तर म्हणलं केस नाही आहे लेकाले ना आम्हाला सांगू राहिला ज्ञान. आमचं सोड, आम्ही नाही करत मला लग्न, कुवारीच राहणार आहे आम्ही. का टकल्या जबरू म्हणून राहिला ते गोष्ट बरोबर आहे. आम्हाला नाही भेटली तरी चालते ना, आता आम्हाला लग्न नाही करायचं आहे. पण तू सांग म्हणलं, तू या विचार कोण करू राहिलाय? हा तू कर ना बे लग्न, तू कर ना लग्न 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 करू राहिले लेका तर टकल्या. अबे लेका बोटक्या भोकाच्या बोट्या, हा लाजच आहे बे तू, दोन ईद भरत नाही. आता तू लेका टकल्या टकल्या म्हणता मला लेका झबऱ्या, तू या डोक्याला तरी किती केस आहे बे? हा किती केस आहे मला? बोट बोट केस नाही लेकाले. अबे ते लेका भोकाड्या, माया डोक्याला म्हणलं बोट बोट केस तरी आहे बे, तू तर पुरा चिकना आहे बे. हा पुरा चिकना मला पंधरा होऊन गेली आहे तुझ्या डोक्याची. आणि त्याला बुटऱ्या म्हणून राहिले लेका, आणि तू तरी किती वाढलाय बे? अरे कुठं का शांताराम काका, देवलाल काका कुठं म्हणलं, कुठं चालले?
कुठं चालले म्हणजे? त्या मायले का तुला आमंत्रण दिलं होतं आम्हाला ना, कुठं चालले म्हणजे? तुझे लग्न आहे म्हणते ना आज, ना तू इथं उभा आहे का?
पागल झाला का शांताराम काका? मायावाला लग्न? माय मला माहित नाही मायावाला लग्न आहे म्हणून आज. तुम्हाला कसं काय माहित? तर तुम्हाला आमंत्रण कोण दिलं होतं मायावाला लग्न आहे म्हणून? साला मावाला लग्न आहे ना मला माहित नाही. अबे लेका बोट्या टकल्या लेका झुमऱ्या, आम्हाला सांगू राहिलं लग्न कर लग्न कर, तू याला लग्न आहे म्हणतो ना आम्हाला सांगितलं नाही तुला तर. शांताराम काकाले माहित होऊन गेलं ना आम्ही बे, आम्हाला आमंत्रण नाही का म्हणलं तुझ्या लग्नाचं? अरे बाबा माय बी मायवाला आता दिमाग खराब होऊ राहिलाय. माय बी मावला लग्न असून मला माहित नाही आहे, सगळ्या गावाला माहित होऊन गेलं. माय बी सगळ्या गावाला माहित आहे, मला माहित नाही मायावाला लग्न आहे म्हणून.
बे लेका काय लेका माणूस आहे तू, तुझे लग्न तुले माहित नाही, तिकडे नवरीन तू याली वाट पाहू राहिली आहे आणि तू इथं म्हणलं गावामध्ये या पोट्यासोबत गोष्टी करू राहिलाय. जाणले का लवकर जाना.
माय बीन बाबा अजून मला जाणं जाणं बाबा, मी काही जात नाही बाबा, जाऊ दे, मला काही लग्न करायचं नाही. पण तुम्ही सांगा बरं, तुम्ही कुठे चालले?
बे कुठं चालले काय चालले तू काही मालक आहे का बे? हा चाललो म्हणलं एका ठिकाणी, तुला सांगणं जरुरी आहे का?
हो शांताराम काका, या टकल्याला सांगून दे. हा जे सांगायचं एकाले, हा काय जसं काय या मालक आहे म्हणलं गावाचा, कुठं चालले, कोणता माणूस कुठं जात राहिला, कुठं चालले, काही कोणता माणूस काही आणत राहिला, काय आणलं, हा याला सांगून दे.
सांगून दे रे बा शांताराम भाऊ, नाही तर या पोट्याचं म्हणलं पोटात दुखत राहील. सांगून दे, सांगून दे कुठे चाललोय म्हणून आपण. अबे आता सांगूनच देतो, आम्ही चाललो म्हणलं म्हशी घ्यायले. हा ते म्हशी घ्यायच्या आहे मला 4-5. हा त्याच्यासाठी म्हणलं हा गावाला चाललो एका. हा तुला चालायचं आहे काय?
गावाले कोणत्या रे बा, कोणत्या गावाले म्हशी घ्यायला चालले तुम्ही?
चाललो म्हणलं लोणवणी, ते लोणवणी आणि इथून 20 किलोमीटर दूर. हा तिथं म्हणलं एका माणसापाशी म्हशी आहे म्हणते, देवलाल भाऊ सांगते. तिथंच म्हणलं जर पसंत आल्या म्हशी तर आणतो म्हणलं.
ए बाबा म्हशी माय बी का तू म्हशी चारता का म्हणलं आता?
बे म्हशी चारायला रोजदार ठेवून ना बे. हा तू आहे ना तू, हा तू चालशील का म्हणलं मायावाला म्हशी?
शांताराम काका तू पहिलं म्हशी तर आणून घे, त्याच्यानंतर पाहू ना म्हणलं म्हशी चाराची आहे तू यावाल्या मले का नाही चाराची आहे, पहिलं म्हशी आणून तर घे.
म्हणलं का शांताराम भाऊ इथं टाइमपास नको करू. तो जर म्हशी चारायला गेला म्हणलं माणूस तर आपल्याला जंगलात जायला लागेल म्हणलं ते म्हशी विकत घ्यायला. म्हणून म्हणतो लवकर चाल, घरीच असून तू आता. ठीक आहे म्हणलं चाल.
अरे डेनी बुडा, त्या झबऱ्याचं म्हटलं लग्न वग्न करत नाही का? हा 5 वर्षापासून पोट्टो तडफडून गेला म्हणलं लग्नासाठी, त्याला पोरगी भेटून नाही राहिली बा. मोठे पाटील दरवर्षी म्हणलं झबऱ्या पोरगी पाहायला जाते, पण त्याचं लग्नच नाही जुळून राहिलं तर करू का? हा ह्या वर्षी म्हणलं तेच चाल राहणार आहे, ह्या वर्षी त्याला पोरगी भेटत नाही. ते बुडा आजकालच्या पोट्ट्याले म्हणलं शौक आहे म्हणलं हजार, दारूचा शौक, बिडीचा शौक, तमाखूचा शौक, खर्ऱ्याचा शौक, मायाबीन शौकच शौक, बिस्टलचा शौक. हा एवढे शौक असून कोण पोरगी देणार आहे म्हणलं त्या पोट्ट्याले? अबे लेका सरपंच या पोट्ट्याचं नको सांगू दुसऱ्या, माझ्या घरच्या पोट्ट्याचं सांग जबऱ्याचं, त्याला कोणता शौक आहे न असन बी म्हणलं थोडासा पेत असन दारू, ठीक आहे, बाकीचा शौक नाही आहे ना, पण तरी त्याला पोरगी भेटतच नाही. आता त्याची एक गोम आहे ना, कोण नाही भेटून राहिली आहे, त्याच्या डोक्याला पहिलंच केस नाही आहे, हा म्हणून त्याला पोरगी भेटून नाही राहिली आहे. म्हणजे आता त्याच्या डोक्याला केस नाही तर त्याच्या डोक्याला आता केस नवीन लावून देऊ का आता मी? हा आता केस लावा लागन मला आता ते तिकडं कंपनीत जाऊन. अरे चालला का म्हणलं शांताराम भाऊ म्हशी आणाले?
हो सरपंच साहेब, आता आणून घेतो म्हणलं म्हशी, जर पसंत आल्या तर आणतो, नाही तर म्हणलं पाहू म्हणलं पुढच्या वर्षी मग.
म्हशी आणायला चालला म्हणजे म्हशी घेऊन राहिला का शांताराम भाऊ?
हो म्हटलं मोठे पाटील, काय म्हटलं त्या शेतीपासून बी काही भेटून राहिलं नाही आहे. हा दरवर्षी म्हणलं पेरत जातो ते सोयाबीन कापूस, तरी म्हणलं काही हातामध्ये उरतच नाही. म्हणून म्हणलं ते शेतीसाठी म्हणलं जोडधंदा करावा म्हणलं, एक म्हशी फशीचा धंदा करून म्हणलं ते दुधा फुधापासून पैसे तरी येईन.
हो बरोबर आहे म्हणलं शांताराम भाऊ, काय म्हणलं शेतीपासून तरी काय भेटू राहिलं आहे? हा ते जोडधंदा केलेला बरा मग. हा कोणी बकऱ्या घ्यायला पाहिजे, कोणाला म्हणलं म्हशी, कोणाला गाई, असा कोणा कोंबड्याचा धंदा करायला पाहिजे. असा म्हणलं जोडधंदा केल्याशिवाय म्हणलं माणूस जगू नाही शकत या जमान्यामध्ये.
हो म्हणून आणून घेतो म्हणलं 5-6 म्हशी. हा हो म्हणलं कसं काय होते ते आता.
बरोबर आहे म्हणलं शांताराम तुझी वाली गोष्ट. आता माया बी म्हणलं त्या वावरामध्ये पिकतेस का? हा पण मी म्हणलं कायच्या भरोश्यावर जगू राहिलो आहे. ते मायापाशी म्हणलं एक खंडी बकरी आहे ना, हा वर्षामधून म्हणलं 5-6 वेळा म्हणलं ते बोकडे बकरे विकत जातो मी, म्हणून ते थोडंसं म्हणलं काही ना काही चालू आहे म्हणलं गाडव, नाही तर माया तरी काही सोय लागणार आहे माया घरी.
म्हणलं डेनी बुडा तू तरी कोणता लखपती आहे माय तू यापाशी म्हणलं 2-3 एकर वावर आहे. हा त्या वावरापाशी थोडी जमणार आहे तू याला, बरं आहे तुझ्यापाशी बकरी आहे म्हणून. चला बा चालतो लवकर, नाही तर तो माणूस म्हणलं म्हशी चालायला चालली जाईन म्हणलं त्या जंगलामध्ये. अजून आता आम्हाला जंगलामध्ये जावं लागेल मग. चला मग मोठे वाटले सरपंच साहेब, चालतो मग.
ठीक आहे शांताराम भाऊ, जा ना. खरोखर म्हणलं 4-5 चांगल्या म्हशी आणूनच घे.
चाल का देवलाल भाऊ. देवलाल भाऊ आता गावात तर आलोय म्हणलं आपण, पण आपल्याला त्या माणसाचं घर नाही माहित ना.
शांताराम भाऊ अरे तू काय टेन्शन घेतो का, तू शांतच राह. मी बरोबर म्हणलं त्या त्या माणसाच्या घराचा पता लावतो ना, तू शांत राह फक्त.
मी राहतो म्हणलं शांत, तू त्या माणसाच्या घराचा पता लाव बा पहिलं.
अबे ओ बारक्या, ओ बारक्या इकडे बे इकडं, अबे बारक्या इकडे बे, तिकडे कुठं पोहू राहिला, इकडे इकडं.
हा काय झालं? हा काय बारक्या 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 लावलाय तुम्ही ना? बारक्या हो का मी? हा बारक्या नाही म्हणलं, माय नाव गोलू भाऊ आहे, गोलू भाऊ. हा ह्या गावात मुले गोलू भाऊ म्हणते, बारक्या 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 म्हणू नका.
अबे आता तू बारक्या आहे म्हणून तुला बारक्या म्हटलं मी ना. आता तू म्हणतो गोलू भाऊ नाव आहे तर बापू गोलू मी काय म्हणतो, इथं म्हणलं तुमच्या गावामध्ये त्या म्हशी आहे म्हणलं त्याच्याकडे 2-3 खंडे आहे. हा त्या काय तरी नाव आहे त्याचं, त्याचं नाव काय?
नारायण काका का? काय काम आहे?
काय काम आहे आता तुला सांगणं जरुरी आहे का बापू गोलू? नाही ना, तर तू एक काम कर, आम्हाला फक्त त्याच्या घरापर्यंत नेऊन दे. हा घर दाखव फक्त, बाकी ते आम्ही पाहतो म्हणलं काय काम आहे तर, फक्त घर दाखव.
घर दाखवाले तुम्हाला का मी काय एवढा काय रिकाम टोला दिसू राहिलो आहे का? हा सांगा, रिकाम टोला आहे का मी? नाही, मला हजार काम आहे मला या गावातले, समजले? समोर जा, समोर विचारून घ्या. हा तुम्हाला ते त्या नारायण काकाचं घर दाखवाले मी काही रिकाम टोला नाही आहे, मला हजार काम आहे. चला निघा मला समोर.
अबे पोट्टे बारक्या, अबे कुठं पळू राहिला बे, घर तर दाखव बे. ए बारक्या, त्या मा या बारक्या पोट्ट्या नाही आला ना लेका, घर नाही दाखवून पळायला लेका तू उठून.
आता कसं करतं का देवलाल भाऊ, ह्या बारक्यात गेला म्हणलं पळून, आता दुसरा बारक्या भेटन का आपल्याला?
शांताराम भाऊ आता काय इथं फक्त आपण स्टार्टिंग आलोय गावात, समोर जाऊन पाहू ना, भेटनच कोणी ना कोणी. हा चालतो तू समोर तर चाल. होतं नाही शांताराम भाऊ, आपल्याला समोर जाऊन कोणत्या ना कोणता बारक्या भेटनच. भेटला का नाही बसून बारक्या एक, चाल त्याला विचारू म्हणलं त्या पोट्टेला बारकेले.
मला एक गोष्ट सांग म्हणलं देवलाल भाऊ, ह्या गावात म्हणलं सगळे पोट्टे का बारकेच आहे का? हा एक बी म्हणलं वडजड दिसत नाही, सगळे सगळे म्हणलं बारीक गाणीच आहे. हा हड्डी होऊन गेलेले एकाची पोट्टी काय करते ना काय नाही तर.
ह्या गावामध्ये म्हणलं म्हशी आहे, गाई आहे, बकरे आहे, कोंबडे आहे, यायचे कामं म्हणलं हेच आहे ना. हा खाली भेटत नाही बिचारायले, बारके बुरके आहे पोट्टे. हा चाल ना जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे, त्या बारकेला विचारून पाहू. चाल ये समोर ये. अबे बारक्या एक गोष्ट विचारू का?
नाही नाही नाही, एक बी नाही दोन बी नाही, एकही गोष्ट नाही विचारायची दुसरी गोष्ट नाही विचारायची.
काय झालं बे बारक्या, एक बी नाही विचारू ना दुसरी नाही विचारू, म्हणजे काऊन काय झालं?
लहान पोराले कधीच बारक्या बुरक्या शेंबड्या सांबड्या म्हणायचं नाही, इज्जतीनं आपल्याला बोलायचं. तेव्हा तुम्हाला काय विचारायचं आहे ते विचारू शकता तुम्ही, इज्जतीने बोला आपल्याला.
हा मा बी हे पोट्ट शायनच दिसलं वाटते. बापू मी काय म्हणतो सोनिया, इथं म्हणलं त्या म्हशी खूप म्हशी आहे म्हणलं त्या माणसाकडे, हा 2-3 खंडी म्हशी आहे, तर त्या माणसाचं नाव आहे म्हणलं नारायण भाऊ. हा त्याचं घर दाखवू शकता का तुम्ही बापू सोन्या? दाखवू शकता का म्हणलं बापू सोन्या, दाखवू शकता?
येले म्हणते इज्जत. हा हो ठीक आहे काकाजी, दाखवू शकतो म्हणलं. ते नारायण काकाचं घर ना, पण ते नारायण काका आता घरी नसन.
आता घरी नसर म्हणजे तू इथूनच म्हणलं त्याची तांदरी पाहून घेतली काय? इथूनच दिसून गेले का ते घरी नाही म्हणून? हा तुला कसं माहिती घरी नाही म्हणून ते?
काकाजी ते 9 वाजताच म्हणलं त्याच्या म्हशी घेऊन म्हणलं चारायला गेले जंगलामध्ये, मग आता घरी कशी राहणार आहे ते?
तर बापू सोन्या घर तर दाखव. हा ते नंतर पाहू ना, ते म्हशी चारायला गेल्या का नाही गेल्या ते नंतर पाहू. बापू सोन्या घर दाखवून दे थोडंसं. हा त्या नारायण भाऊचं घर दाखवून देता का तू?
ठीक आहे काकाजी ठीक आहे, खूप इज्जत दिली तुम्ही ना मला. हा दाखवून देतो दाखवून देतो, चला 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 लवकर. अबे डोम्या, ए डोम्या, अबे काय करू आला बे सायकल ले? ए डोम्या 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 डोम्या, काय झालंय का बारीक बुंडिया डोम्या डोम्या करू आलाय? हे कोण आहे म्हणलं दोघं जण? हा कोणते काकाजी होय? मागचे टोपीवाले काकाजी हे फेट्यावाले काकाजी कोणाला आणलं बे तुझ्या सोबत? अबे डोमने, हे म्हणलं तुझ्या बापाला भेटायला आले नारायण काकाले. हा कुठे आहे म्हणलं तुझ्या बाप? माझा बाप गेला म्हणलं म्हशी चरायला जंगलात. ना मला काही माहित नाही आता कुठे आहे कुठे नाही तर. काकाजी आता मी तुम्हाला घरामध्ये सोडून दिलं, मला काम आहे म्हणलं दुसरं. ठीक आहे मी चाललो आता, तुम्ही पाहा म्हणलं या पोट्यासोबत काय बोलायचं आहे तर. मी चाललो.
ठीक आहे बारक्या, निघ तू आता, झालं तू यावलं काम, तुला लय इज्जतीन बोललो आम्ही आता, निघ लवकर बारक्या तू आता.
बाबा बारक्या आता आले का म्हणलं त्या जातीवर? हा काम होतं तर लाडी गुडीनं बोलले, आता मला काम खतम झालं तर आले का म्हणलं बारक्या बुरक्या. बिन तुमचं कामच नाही करायला पाहिजे होतं.
जाणार रे जाणार लवकर, जा जा जा. अरे पोरा डोमेश्वर, मी काय म्हणतो, नारायण भाऊ म्हणलं हाय कुठं? हा जंगलामध्ये म्हशी चारायला गेले का म्हणलं गावातच आहे?
काकाजी पण तुमचं काम कोणतं आहे पहिले सांगा तर.
मा अरे म्हशी घ्यायच्या विकत आम्हाला, तर म्हणून विचारू आलो आहे का तुझ्या बाप हाय कुठं बा? खरोखर जंगलात गेला का तुम्ही मंतर देऊ राहिला आम्हाला?
कोण म्हणलं तुम्ही?
काही नाही म्हटलं बाई, ते नारायण भाऊ नाही का म्हटलं घरी?
नाही ते तर म्हशी चारायला गेले म्हटलं ते 9 वाजता. तुम्हाला काही काम होतं का?
हो म्हटलं बाई, हे नारायण भाऊ 8 दिवसा पहिलं बैल बाजारामध्ये भेटले होते मले, तर ते म्हणे मले का तुमच्या गावामध्ये किंवा कुठं गिऱ्हाईक असेल म्हणे म्हशी घ्यायले तर सांगता म्हणे, म्हणून या भाऊले म्हशी घ्यासाठी आणलाय. तर तेच विचारू आलो तुम्हाला का नारायण भाऊ घर नाही का म्हणलं.
ते ना जंगलात नेले म्हणलं म्हशी 9 वाजता चारायले, तर आता केव्हा येते आणि केव्हा नाही तेवढं माहित नाही, पण संध्याकाळी येऊ शकते आता.
बापरे संध्याकाळी? हा लवकर येणार नाही का म्हणलं मधात? पाणी वाणी पाजायला म्हणलं म्हशी आणत नाही का इकडं?
नाही आता म्हणलं जंगलातच त्या नदी नाल्यानं म्हणलं पाणी आहे ना, तर आता इकडं काही आणत नाही म्हणलं वावरा इकडे. आता दिवसभरात म्हणलं केव्हा येते आणि केव्हा नाही तेवढं माहित नाही, पण संध्याकाळीच येते म्हणलं घरी म्हशी म्हशी बांधासाठी.
कसं करता का देवलाल भाऊ? मग आता नारायण भाऊ गेला म्हणते जंगलात म्हशी चारायले, आता संध्याकाळी पर्यंत काही घरी येत नाही म्हणते, मग आता आपल्याला थांबणं जमन का? थांबणं का शांताराम भाऊ, थोडंसं म्हणलं 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब, मी बोलतो म्हणलं त्या बाईसोबत, 2 मिनिट थांब. मी काय म्हणतो बाई, जंगल म्हणलं इथून म्हणलं किती दूर असन?
जंगल का? इथून म्हणलं 2 किलोमीटर पर्यंत आहे म्हणलं आमच्या गावचे वावर. तिथूनच म्हणलं समोर म्हणलं जंगलाचा रस्ता लागते. तेवढ्याच आसपास म्हणलं ते असं म्हणलं म्हशी चारत, तर तुम्ही जाऊ शकता तिथं.
ठीक आहे बाई, आम्ही पाहतो म्हणलं, आम्हाला जर जायचं असेल तर जातो म्हणलं. ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, आपण चक्कर मारून जाऊनच पाहू म्हणलं तिकडं. आता आपल्याला दिवसभर म्हणलं इथं थांबणं परवडत नाही, तर आपण जाऊनच पाहू म्हणलं जंगलाच्या रस्त्यानं. हा भेटून जाईन तर भेटून जाईन. तिकडंच म्हणलं जर म्हशी पसंत आल्या तुले तर सौदा पाणी म्हणलं तिकडंच करून टाकू, का घ्यायचं आहे तर. हा ठीक आहे देवलाल भाऊ, तसं करू मग. नाहीतर आता एवढ्या दूर म्हणलं आलोच आहे आपण 20 किलोमीटर, अजून म्हणलं 2-3 किलोमीटर झाले हाय आहेच का म्हणलं. चाल मग जंगलाकडे जाऊ. हा भेटून गेलं तर जर म्हशी जर पसंत आल्या तर तिकडल्या तिकडं म्हणलं जंगलाचा सौदा करून टाकू म्हणलं म्हशीचा. चाल लवकर मग. अहो डोंबडी म्हैस म्हैस म्हैस, अहो कुठं म्हणलं तिकडं, एवढा मोठा चारा असून तिकडं चालले म्हणलं समोर. थांबा इथं चारा ना, कुठं चालल्या समोर समोर. अरे नारायण भाऊ, ओळखलं का रे बाबा, ओळखलं का म्हणलं? कोण म्हणलं ओळखलं नाही का? कोण डोळ्यानं दिसलो नाही का आम्ही दुरून? आता तर जवळ आला ना तू आमच्या, आता ओळखलं का म्हणलं नारायण भाऊ? मला ओळखलं का? ओळखलं ना का? ओळखलं ना, पण तेवढं कन्फर्म होऊन नाही आलो आपण भेटलो कुठं होतो तो. ओळखलं म्हणलं भाऊ तुम्हाला, पण आपण भेटलो कुठं होतो? नारायण भाऊ आता तेवढ्या दुरूनच बोलशील का आमच्यासोबत? हा समोर तर ये, जवळ ये ना, सांगतो ना मग कुठं भेटलो होतो तुम्ही. हा ये ना जवळ तर ये. बोला म्हणलं भाऊ, आता आता आपण भेटलो कुठं होतो? अहो, ओळखलं तुम्हाला मी ना, बोललोय होतो आपण, पण आपण भेटलो कुठं होतो? अरे नारायण भाऊ, आता 8-10 दिवसा पहिलं आपण बैल बाजारामध्ये गोष्टी केल्या रे बा. हा तू म्हणे बा तुमच्या गावाकडे काय कुठं जर असं म्हणे म्हैस घेणारा तर ते आणतो म्हणे. हे म्हणलं हे भाऊले आणलं मी ना आता म्हैस घ्यायले. अरे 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 बरोबर आहे रे बाबा, देवलाल भाऊ आहे का? ए टिची माय बिन, मी बी म्हशी चरू चरू पागल होऊन गेलो आहे. काय तर पागल नाही विनतं काय, तर इकडल्या म्हशी तिकडं जाते, तिकडल्या इकडे येते, दिमाग खराब करून टाकलाय. देवलाल भाऊ आत्ता एवढं ओळखलं तुले, ओळखलं ना आता? तर आता तूच म्हणे ना कोणता गिऱ्हाईक जर असं म्हणे म्हशी घेणारा तर आणजो म्हणे. तर हे जे भाऊ आहे म्हणलं शांताराम भाऊ आहे आमच्या गावचे, त्याला म्हशी पाहिजे म्हणलं 4-5. तर चांगल्या म्हशी आहे का म्हणलं विकाऊ, दुधाच्या गाभण किंवा जनलेल्या म्हशी आहे का आपल्याकडे? अरे बापा जनलेले बी आहे, दुधाचे आहे म्हणलं, जशा पाहिजे तसे आहे. हा 3 खंडी म्हशी आहे ना आपल्याकडे, 60 म्हशी आहे आपल्याकडे, 60. हा जे पसंत येते म्हणलं भाऊले त्या घेऊ द्या म्हणलं त्याले. पसंत म्हणजे आता आम्हाला काही अनुभव आहे नाही म्हशीचा. आता तुम्ही म्हणलं या देवलाल भाऊच्या जवळचे म्हणलं, हा तर तुम्ही तुमच्या मतानच म्हणलं घरगुती म्हशी पाहिजे आपल्याला. हा तर त्याच्या हिशोबानं म्हणलं हा म्हशी द्या तुम्ही आपल्याला. आता म्हशी म्हणलं डायरेक्ट इथंच घ्यायच्या का म्हणलं घरी जाऊन म्हणलं गोष्टी माता काय तर म्हणलं तिकडंच पाहता, चहा पाणी की तिकडंच घेऊ म्हणलं घरी, का इथंच करता म्हणलं सौदा? तुमच्या इच्छानं सौदा इथं करत असेल तर इथं करा, नाही तर घरी चला म्हटलं. काय ले काय देवलाल भाऊ घरी अजून तिथं टाइमपास करा, दिवस इथंच जाईन, त्याच्यापेक्षा इथंच पाहून घेतो म्हणलं म्हशी. हा काय द्यायचं आहे, काय किंमत करायची आहे, काय सौदा करायचा आहे ते इथं करून टाकू फायनल. ही गोष्ट बरोबर आहे म्हणलं तुमची, पण कसं आहे म्हणलं घरी म्हणलं बायकोला विचारायला लागते ना. हा कसं आहे म्हणलं एकट्याच्या मनानं सौदा करू नाही शकत ना मी, तर इथं म्हणलं जंगलच झालं, इथं करण्यापेक्षा म्हणलं घरीच जाऊ. हा कोट्यामध्ये तुम्हाला कोणती म्हैस पसंत येते काय ते आरामशीर पाहू शकता. इथं काय म्हणलं आता चढता चढता त्या म्हशी दिसत बी नाही, ते म्हणलं आता उपाशी म्हशी आहे तर त्याचे म्हणलं पोटही खोलच आहे. हा त्याच्यापेक्षा म्हणलं घरीच म्हणलं म्हशीचे पोटे फुगून जाते, घरीच आरामशीर पहा म्हणलं तुम्ही.
मी का म्हणतो शांताराम भाऊ, आता इथं जंगलात ना फंगलात काय सौदा करतो म्हशीचा? इथं म्हणलं म्हशी पाहायला भेटत नाही बरोबर. त्याच्यापेक्षा भाऊ म्हणलं आता घरीच येते 1-1.5 घंट्यात, तर आपण म्हणलं घरीच जाऊ. हा, तिकडंच म्हणलं सौदा वौदा करून घेऊ. हा, आरामशीर म्हशी पाहून घेतो. इथं काय जंगलामध्ये सौदा करतं का? देवलाल भाऊ, कसं आहे, मायवाला म्हणणं तेच आहे. एवढ्या रुपयाच्या आता भाऊ म्हशी घेईन, त्याच्यापेक्षा म्हणलं फसवाचं काय भाऊ दुसऱ्याले? म्हणून म्हणतो घरीच म्हणलं आरामशीर तुम्ही म्हशी पहा. हा, चहा पाणी घेऊन घेऊ, तिथं म्हणलं सौदा करून घेऊ. कसं करतं का शांताराम भाऊ मग? इथं सौदा करता या जंगलामध्ये का म्हणलं घरी जाऊन म्हणलं आरामशीर सौदा होते? सांग तू या इच्छा ना बा. हा, मी जबरदस्ती करत नाही. ठीक आहे ना देवलाल भाऊ, ते तर खूपच चांगलं मग. पण आता हे भाऊ म्हणलं आताच म्हशी घेऊन येईन का घरी? हा, तुम्ही केव्हा येता म्हणलं घरी म्हशी घेऊन? आता म्हणलं आज तुम्ही आलेच आहे म्हशी घ्यायले, तर म्हणलं आता वाजले किती म्हणलं 12:30, तर 2 वाजेपर्यंत म्हणलं मी घरी पोहोचून जातो. तेव्हा म्हणतो तुम्ही चला ना घरी बसा म्हटलं. हा, 2 वाजता आणतो म्हणलं मी म्हशी गोठ्यावर. आणि भाऊ एक काम कर, याची दिवस म्हणलं म्हशी बशी जाऊ दे, म्हशीला डायरेक्ट म्हणलं त्या गोट्यामध्ये म्हणलं चाराच टाकून देतो तू. चारा असं ना तू यापाशी, आम्हाला थांबणं काही जमत नाही. गाव म्हणलं 20 किलोमीटर दूर आहे आमचं. लवकरात लवकर म्हणलं सौदा करायला बी 1 घंटा लागते. आता तू 2 वाजता पोहोचशील, मग 3-4 वाजन. त्याच्यापेक्षा म्हणलं म्हशी आज म्हणलं लवकर घेऊन जा ना घरी. ठीक आहे तर देवलाल भाऊ, तसं करतो. आजच्या दिवस म्हणलं म्हशीले घरीच म्हणलं त्या गोट्यामध्ये चारा टाकून देईन, तर पहिलं सौदा करून टाकू आपण. हा, घरी गेल्या. ठीक आहे मग तसं करा मग, चालता बघा मग. हो म्हणलं आता चालायचं नाही तर का आता 12:30 आता इथं वाजलेच, घरी जात एक वाजते. हा, 2, 2:30, 3 तर म्हणलं तिथं ते सौदा वौदा करायलाच लागते. हा, चहा पाणी प्या पाणी ते होतेच मग. तर तसं करू मग, चला निघा ना घरी मग. ठीक आहे मग, चला मग. मित्रांनो, आलो होतो म्हणलं म्हशी पाहिले, 4-5 म्हशी घ्यायच्या म्हणलं आता आपल्याला जोडधंद्यासाठी. त्या शेतीपासून तर काही उरून राहिलं नाही म्हणलं माणसापाशी, पैसा पाणी काहीच नाही उरून राहिलाय, म्हणून जोडधंद्यासाठी म्हणलं 5 म्हशी घेऊन घेतो. आता या भाऊपाशी आलो होतो म्हणलं, पण भाऊ म्हणलं आता या जंगलामध्ये म्हणलं ते म्हशी चालू राहिलाय. आता इथं जंगलामध्ये सौदा करण्यापेक्षा घरीच जातो म्हणलं, घरीच आरामशीर सौदा होऊन जाते. हा, तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये लिहून पाठवा. ठीक आहे, व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मला सबस्क्राईब करून ठेवून द्या बा. ठीक आहे मित्रांनो, उद्या घेणार आहे म्हणलं या भाऊपासून 4-5 चांगल्या चांगल्या म्हशी. ठीक आहे, तर म्हशीचा सौदा म्हणलं उद्याच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. हा, एक नंबर म्हशीचा सौदा होणार आहे म्हणलं उद्या. तर उद्या म्हणलं व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. ठीक आहे, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या हा म्हशीच्या सौद्याच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार.